Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला मी केलेली श भांड्यांची शॉपिंग दाखवणार आहे. तर ते कोणकोणती घेतली मी ते पहा. आता पाणी तापवण्यासाठी एक मोठं पा भांडं पाहिजे होतं मला, ते दोनशे पंच्याहत्तरला मी घेतलेलं आहे. झारा घेतलेला आहे स्टीलचा पासष्ट रुपयांचा. चमचा घेतलेला आहे पंचावन्न रुपयांचा. सराटा घेतला, हा डोशांचा सराटा आहे, हा पण पंचेचाळीस रुपयाचा आहे. आणि वजनाला लाईट वेट आहे, अगदी डेली यूजसाठी छान आहे. हा छोटी साईजचा चमचा आहे, तो आहे पंचेचाळीसलाच. प्रत्येक वस्तूचा वेगवेगळा उपयोग असतो, प्रत्येक चमच्याचा त्याच्या आकारानुसार वेगळा उपयोग असतो. आता हा छोटा चमचा हा पहा, हा तुम्ही गुलाबजामसाठी किंवा काही पदार्थ असतात छोट्या मोठ्या चटण्यांचे प्रकार, याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर तो बेचाळीस रुपयाचा आहे. हे बाऊल्स घेतले दोन, तुमची उरलेली भाजी वगैरे काढू शकता, जेवण वगैरे केले म्हणजे तुम्ही त्याला कशाचाही वापर कसाही वापर करू शकता त्या वाटीचा. तर ते आहे पंचेचाळीस रुपयाचे दोन बाऊल. खलबत्ता खलबत्ता हा छोटा स्टीलचा आहे, हा दोनशे ऐंशी रुपयाचा आहे. छोट्या मोठ्या मसाले, वेलदोडा वगैरे असे बारीक पूड करण्यासाठी उत्तम आणि डेली हँडल करण्यासाठी सोपा आहे. वजनाला पण हलका आहे आणि रोज तुम्ही वापरात लागणाऱ्या ह्या वस्तू घेऊ शकता. क्वालिटी पण चांगली आहे आणि ते पाणी तापवण्यासाठी हे भांडे छान असतात. यातलं पाणी पातेल्यात तापवलेलं पाणी लवकर गार होतं, या भांड्यात तापवलेलं छान गरमच राहतं. आणि ही सुद्धा स्टीलची वाटी आहे. अशा प्रकारे या माझ्या भांड्यांचं आवडले का तुम्हाला कलेक्शन? Thank you.